तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ मध्ये एका सहा वर्षीय चिमुकलीचा तेवीस वर्षीय नराधमाने विनयभंग केल्याची घटना घडली आहे या घटनेनंतर परिसरातील लोकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले अंबरनाथच्या पूर्व भागातील शिवाजीनगर पोलिस ठाण्याच्या हद्दीत पीडित सहा वर्षीय मुलगी आणि तेवीस वर्षीय आरोपी एकाच परिसरात राहण्यास आहेत शनिवारी सायंकाळच्या सुमारास पीडित मुलगी रस्त्यावरून एकटी जात असल्याचं पाहून या नराधमाने तिला आपल्या सोबत नेण्याचा प्रयत्न केला त्यामुळे घाबरलेली मुलगी रडू लागल्याने परिसरातील लोकांचं त्याकडे लक्ष गेलं यानंतर लोकांनी त्या नराधमाला पकडून त्याला बेदम चोख दिला आणि पोलिसांना पाचारण करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी विनयभंगासह पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला असून या नाराधमाला बेड्या ठोकल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली शिवाजीनगर पोटेशन हद्दीमध्ये आज एक पोक्सो ऍक्ट आणि बीएनएस शहाण्णव प्रमाणे गुन्हा दाखल झालेला दा आहे एका पिडीतील सोबतचे काय प्रकार खेळत त्या गुन्ह्यातील आरोपीला तत्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे पीडितेसोबत हात लावलेला होता संशयिताने त्यावरून तिथल्या लोकांनी त्याला लो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेला आहे आणि पीडितेच्या तक्रारीवरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महिने तक कोई ईएमआय नाही भरना आहे हे ना कमाल का ऑफर तो आजही संपर्क कीजिए शंकर हायट्स झिरो फोर थ्री फाय सेवन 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 टू सेवन टू वन नाईन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चठ्ठा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ uh, हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन कॅथलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पैन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफंड पण आपण आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद